धुळे तालुक्यात भीषण पाणी टंचाई, ग्रामस्थांना घ्यावे लागत आहे 60 रुपये ड्रमने विकत पाणी. एकीकडे राज्यात राजकीय वातावरण लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तापलेले असताना दुसरीकडे मात्र विविध भागात पाणी टंचाईचा प्रश्न गंभीर झाला आहे. धुळे जिल्ह्यात देखील पाणी टंचाई निर्माण झाली असून नागरिकांची पाण्यासाठी वनवन भटकंती सुरू आहे. धुळे तालुक्यातील मोरशेवडी, जुन्नर या परिसरात ऐन उन्हाळ्यात भीषण पाणी टंचाई निर्माण झाली असून टँकरद्वारे गावाला पाणी पुरवठा करण्याची वेळ आली आहे. तर दुसरीकडे ग्रामस्थांना 60 रुपये ड्रम याप्रमाणे पाणी खरेदी करावे लागत आहे. गावातील विहिरी पूर्णपणे आटल्या असून कोरड्या ठाक पडलेल्या विहिरी भीषण पाणी टंचाईचा वास्तव दाखवत आहेत. गावापासून 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गाव विहिरीत शिल्लक असलेले पाणी हंड्यांमध्ये भरून आणण्याची वेळ महिलांवर आली असून गुरांना पाजण्यासाठी लागणारे पाणी देखील खरेदी करावे लागत आहे. एकीकडे शेतीचे मोठ्या प्रमाणावर झालेले नुकसान आणि दुसरीकडे भीषण पाणी टंचाई यामुळे पाणी खरेदी करण्यासाठी गाठीशी पैसे नसताना देखील जास्तीचे पैसे मोजावे लागत आहे. पावसाळा सुरू होण्यास अजून काही दिवस शिल्लक असले तरी दुसरीकडे मात्र प्रशासनाने पिण्यापुरते तरी पाण्याची सोय करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.